नमो बुद्धाय. Migar Mata या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. रमाबाई, माता रमाई, बाबासाहेबांची रामू यांची आज जयंती. प्रेम करावं ना तर भीमाच्या रमासारखं, जिने कसलीच अपेक्षा न ठेवता निस्वार्थी प्रेम केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विद्वत्तेच्या सर्वोच्च शिखरावर घेऊन जाणारी एक दिव्य शक्ती. तिने बाबासाहेबांना साथ दिली, कसलीही अपेक्षा न ठेवता, निस्वार्थीपणे. आणि म्हणून बाबासाहेब शिकले आणि परदेशात जाऊन शिक्षण घेऊ शकले व भारत देशाची घटना लिहू शकले. बाबासाहेबांच्या प्रत्येक कार्यामध्ये रमाईचा सिंहाचा वाटा होता. स्वतःच्या लेकरांचा कसलाही विचार न करता बाबासाहेबांच्या मागे ती खंबीरपणे उभी राहिली. आपले बाबा बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांनी आपल्यासाठी स्वतःचे 4 लेकरं गमावले. रमाबाई यांचा जन्म 1898ला वलंदगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव रुक्मिणी व वडिलांचे नाव भिक्खू धोत्रे. रमाबाई 9 वर्षाच्या होत्या तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी त्यांचे लग्न झाले आणि बाबासाहेबांचे वय तेव्हा 15 वर्षाचे होते. लहान वयातच रमाईवर जबाबदारी आली, पण त्यांच्या प्रेमळ स्वभावामुळे त्या घरात सर्वांच्या लाडक्या झाल्या. बाबासाहेब रात्रंदिवस अभ्यास करत असत. बाबासाहेबांना एकच ध्यास होता, माझ्या तळागाळातील समाजाला माणसात आणायचे, त्यांना माणूस म्हणून जगता आले पाहिजे. म्हणून त्यांनी भारतातच नाही तर परदेशात जाऊन शिक्षण घेतले. रमाई कधीही त्यांच्या शिक्षणाच्या कामाच्या आड आल्या नाही. बाबासाहेब परदेशी असताना रमाईने मोठ्या कष्टाने घर चालवले. लेकरांचे आजारपण, त्यांचे स्वतःचे आजारपण होते. बाबासाहेबांचीही काळजी त्यांना लागून राहत असे, कारण बाबासाहेबांना लोक धमक्या देत असत. त्यात त्यांचे 4 लेकरं गेली. या सर्वांमुळे खंबीर, धाडशी, त्यागमूर्ती, प्रेमळ रमाईला आजार जडला व कमी वयात त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्या गेल्या, पण 9 कोटी लेकरांची माय होऊन गेल्या. अशा या माता रमाईला त्यांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.